Anandraj Ambedkar यांचा रिपब्लिकन सेना पक्ष आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची shivsena पक्ष यांच्या युतीची अधिकृत घोषणा आज करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून या युतीची चर्चा होती. आज एकनाथ शिंदे आणि आनंदराज आंबेडकर यांनी एक पत्रकार परिषद घेत आपल्या युतीची अधिकृत घोषणा केली आहे. शिवशक्ती भीमशक्ती एकत्र येत प्रबोधनकार ठाकरे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार पुढे नेण्याचा प्रयत्न असल्याचे यावेळी या दोन्ही नेत्यांनी सांगितले. लोकांच्या भल्यासाठी आम्ही एकत्र आलो असल्याचा दावा एकनाथ शिंदे यांनी केला आहे. आमच्यात एकमेकांबद्दल विश्वास असल्याचेही एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे. या महाराष्ट्रातील दोन सेना आहेत, shivsena आणि रिपब्लिकन सेना. या दोन्ही रस्त्यावर अन्यायाविरोधात लढणाऱ्या सेना असल्याचे शिंदे यांनी म्हटले आहे. यातील एक सेना बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा घेऊन चालणारी असून दुसरी सेना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या रक्ताचा वारसा घेऊन चालणारी सेना असल्याचे एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे. त्यामुळेच आमच्यात एकदमच चांगले जमेल अशा शब्दात एकनाथ शिंदे यांनी युतीची घोषणा केली आहे. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डी सी एम म्हणजे डेडिकेटिव्ह कॉमन ऑन मॅन शब्दात आपल्या शब्द आपल्या उपमुख्यमंत्री पदाचा उल्लेख केला. सर्वसामान्य माणसांसोबत असलेली नाळ तुटू देता कामा नये याचे पथ्य पाळण्याचे काम आजपर्यंत आम्ही केले असल्याचे एकनाथ शिंदे यांनी म्हटले. आनंदराज आंबेडकर हे देखील बाळासाहेब आंबेडकर यांच्या रक्ताचे वारस आहेत. बाबासाहेबांच्या घटनेमुळेच आज सर्वसामान्य माणूस सर्वोच्च पदावर पोहोचू शकला आहे. एकनाथ शिंदे देखील त्यांच्या संविधान संविधानामुळेच मुख्यमंत्री होऊ शकला असल्याचे ते म्हणाले. बाळासाहेब ठाकरे नेहमी आपल्या कार्यकर्त्यांना सवंगडी समजा असे सांगत होते, मात्र काही लोक कार्यकर्त्याला घरगडी समजायला लागले होते, असा टोला एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला आहे. उद्धव ठाकरे यांच्या वतीने करण्यात येणाऱ्या आरोपांना देखील त्यांनी प्रत्युत्तर दिले. प्रत्येक आरोपाला मी उत्तर देत बसत नाही. मी बोलतो कमी आणि करतो जास्त, काम जास्त करतो. माझा मुलगा ऑर्थोसर्जन आहे. मी डॉक्टर नसलो तरी छोटे मोठे ऑपरेशन करत असल्याचे ते म्हणाले. मी परत त्या इतिहासात जाऊ इच्छित नाही. आपल्याला भविष्याकडे जायचे असल्याचे त्यांनी म्हटले आहे. सध्या मोठ्या ऑपरेशनची गरज नाही, काही गोळ्या औषधी घेऊनही काम होत असल्याचेही ते म्हणाले. बाबासाहेबांचे संविधान आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श हे सर्व डोळ्यांसमोर ठेवूनच आपण काम करत असल्याचे एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे. आपले संविधान जगात सर्वोत्तम राहिले पाहिजे असा प्रयत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी केला आहे. आनंदराज आंबेडकर हे देखील सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम करत आहेत. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी असे सूत्र आनंदराज आंबेडकर यांनी पाळले आहे. यात सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना संधी मिळाली पाहिजे या भूमिकेतून ते काम करत असल्याचे एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे. कार्यकर्त्यांच्या मागे नेत्यांनी खंबीरपणे उभे राहिले पाहिजे असे देखील एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे.
बाबासाहेब आणि प्रबोधनकार ठाकरे यांच्यापासूनच शिवशक्ती भीमशक्ती युती सुरू झाली होती. तीच ही युती असल्याचे रिपब्लिकन सेनेचे सरसेनापती आनंदराज आंबेडकर यांनी व्यक्त केले आहे. एकनाथ शिंदे यांचा मी कार्यकर्ता म्हणून उल्लेख करत असतो, कारण मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत देखील ते मुख्यमंत्री म्हणून वागले नाही, तर कार्यकर्ता म्हणून त्यांनी कायम सामान्य माणसाच्या सुखदुःखाशी एकरूप होण्याचा प्रयत्न केला, असे म्हणत आनंदराज आंबेडकर यांनी एकनाथ शिंदे यांच्या कामाचे कौतुक त्यांनी केले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.